वीर झुंजार मर्दानी खेळ व स्व:संरक्षण प्रशिक्षण संस्था तसेच रत्नागिरी जिल्हा पिंचाक सिलाट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मर्दानी खेळाच्या प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ दापोलीतील ऐतिहासिक अशा आझाद मैदानात नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी सुनंदन भावे, अध्यक्ष, शिवशंभू ऐतिहासिक ग्रुप दापोली, वैभव सागवेकर, खेड तालुका अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप गमरे, दर्शक मोरे, सुचिता सावंत, प्रशिक्षक चिन्मय गुरव, विद्यार्थी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रशिक्षणामधून लाठीकाठी, तलवार, दानपट्टा, सुरल, भाला अशा मैदानी खेळाचे प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली. नाव नोंदणीसाठी पंच्याऐंशी बावन्न एकोणनव्वद छप्पन्न त्रेसष्ट या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. त्यामुळे आपणही या प्रशिक्षण वर्गाला एकदा अवश्य भेट द्या.
जय शिवराय. शिवशंभू ऐतिहासिक ग्रुप रत्नागिरी यांच्या माध्यमातून चिन्मयदा गुरव यांनी हा ऐतिहासिक असा मर्दानी खेळ चालू केलेला आहे. तर आपल्या खेड, दापोली, मंडणगड व रत्नागिरी जिल्ह्यातनं त्यांना भरपूर प्रतिसाद मिळावा तर मी छत्रपती शिवाजी महाराजांकडे प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
जय शिवराय. वीर मर्दानी खेळ चिन्मयदादा गुरव संस्थापक यांच्या माध्यमातून आपल्या दापोली तालुक्यामध्ये आज सुरुवात ते करत आहेत. तर त्या संघासाठी त्यांना पुढील वाटचालासाठी छत्रपती शिवाजी महाराज, आई भवानी भरघोस यश देवो आणि अजून खूप चांगली प्रसिद्धी त्यांची होवो, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना.
नमस्कार, जय शिवराय. आज या मर्दानी खेळांचे उद्घाटन आपल्या दापोलीच्या आझाद मैदानात झालेले आहे. आज हे मर्दानी खेळ ही काळाची गरज आहे. लहानापासून थोरापर्यंत स्वसंरक्षण, कारण लक्षात घ्या, दुबळ्यांच्या तत्वज्ञानाला किंमत नसते. त्यामुळे आपण स्वतः सबळ असणं ही आज काळाची गरज आहे.
फक्त मुलीच नव्हे तर मुलांनी, प्रत्येकाने या ठिकाणी येऊन हे कार्यक्रमात सहभाग घ्यावा आणि हे मर्दानी खेळ आत्मसात करावेत अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण आपल्या प्रत्येकाने आपल्या पाल्यांना या ठिकाणी पाठवा आणि स्वसंरक्षणाच्या बाबतीत त्यांना स्वयंपूर्ण करा, हीच आपल्या सर्वांना विनंती. जय शिवराय.
अ, नमस्कार, मी दर्शन जनार्दन मोरे. अ, आमच्या गावातील हरणे येथील हा चिन्मय गुरव हा म्हणजे लहानपणापासूनच त्यांनी असे खूप कष्ट घेतले ह्या इथपर्यंत येण्यासाठी आणि त्याचा आत्म जे आत्मीयता अ, ह्या शिवकालीन युद्धनीती त्या संदर्भात त्याची राहिलेली आहे. आणि स्वतः तो आपण इतरांना सल्ला देणे खूप सोपं आहे, पण स्वतः उतरून ते आत्मसात करून ते प्रात्यक्षिक करून घेणे हा एक शिवसेवा म्हणावी अशा माध्यमातून तो घडत आहे. तर एकंदरीत तू आई आहेस, तूच बहीण आहेस, असे ते नाते नाते अनेक आपण कविता करतो. पण परिस्थिती खरोखर जी काय करायला पाहिजे, म्हणजे जे आपण सेल्फ डिफेन्स त्या संदर्भात जर कृती म्हणावी तर त्यासाठी चिन्मयचा विशेष आभार आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
कसं आहे, स्वसंरक्षण आपण बघतोय, टी व्हीवरती वगैरे बघतोय, पण ते आपण स्वतः घेणं पाहिजे. त्याची सुरुवात आज आपण अ, दापोली येथील आझाद मैदान येथे सुरू केलेली आहे. अनेक मान्यवरांनी उद्घाटनासाठी उपस्थित राहून अ, स्वागत केलं आहे, कौतुक केले आहेत. पण ते कौतुक न करता स्वसंरक्षणाचा किती लोकांना त्याचा फायदा होईल याच्याकडे त्यांनी लक्ष प्रामुख्याने लक्ष द्यावे ही मी त्यांना विनंती करतो. आणि अनेक लोक स्वसंरक्षण घेऊन प्रशिक्षित झाले पाहिजेत, हेच माझे अ, कल्पना आहे. धन्यवाद.